देशभरातील स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये अमरावती शहराने धडाकेबाज कामगिरी करत पहिले पारितोषिक पटकावले आहे. होय, द्वितीय श्रेणीतील शहरांमध्ये अमरावतीने परिपूर्ण दोनशे पैकी दोनशे गुण मिळवत अव्वल स्थान पटकावले आहे. हा मानाचा पुरस्कार नऊ सप्टेंबर रोजी नवी दिल्ली येथे झालेल्या सोहळ्यात केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी स्वीकारला. या यशामागे नेमकं रहस्य काय? शहरातील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा अथक परिश्रम, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि पर्यावरणपूरक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी. धूळमुक्त रस्ते, वृक्षारोपण, हरित वाहतूक आणि औद्योगिक भागात प्रदूषण नियंत्रणाच्या ठोस उपाययोजना यामुळेच अमरावतीने सर्वांचे लक्ष वेधले आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सांगितले की हे यश केवळ महापालिकेचे नसून प्रत्येक अमरावतीकराचे सामूहिक यश आहे. आता एक गोष्ट निश्चित, स्वच्छ वायू आणि हरित जीवनशैलीकडे वाटचाल करणाऱ्या शहरांच्या यादीत अमरावती अग्रस्थानी राहील.